हाकेचं करायचं काय? या दारुड्याचं करायचं काय? या मराठाद्रोही लक्ष्मण हाकेचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या मराठाद्रोही सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे संघर्ष योद्धा मराठा मनोज जरांगे पाटलांचे व कोल्हापूर गादीचे वारसदार माननीय छत्रपती संभाजीराजांची अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके, दारुडा लक्ष्मण हाके महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडलं. त्याला आता आम्ही जोडमार आंदोलन केलं. हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे. गवळी वस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे संपूर्ण जिल्हा तर आहेच, पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गवळी वस्ती तालीम संघ धावून येतो. आणि या आंदोलनामध्ये अग्रेसिव्ह असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन चालणारा मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली, मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मराठा समाजाची बदनामी केली. कारण नसताना अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीमध्ये आडवं आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय. बांधवांनो, आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार, आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तीव्र शब्दात निषेध, निषेध, निषेध. व्हिडिओ बघितलाय. आम्ही कशाला कुणाला जीव मारतोय? आम्ही साधा दगड उचलला नाही. आता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्यांनी त्याला पकडलं रंग्यात, त्या मावळ्यांवर गुन्हे खोटे दाखल करायलाय, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या तो द्यालाय. आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिरवतो त्याला पाठीशी घालतोय आणि त्याला बळ पुरवतोय. हे अतिशय निंदनीय बाब आहे.
खोटे गुन्हे दाखल झाले तर काय भूमिका असेल?
त्याच्या पाठीमागं
खोटे गुन्हे दाखल झाले मराठा समाजात
मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडलं त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले.
असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरही दाखल झालेत, हेही दाखल झाले. त्या सर्व ज्या मावळ्यांनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकदीनं खंबीरपणे त्या मावळ्यांच्या पाठीशी आहे. लक्ष्मण हाकेच्या मागे सरकार आहे, सरळ सरळ दिसते. दारुडा माणूस आडवं आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातलं आहे आणि आंदोलन जाऊन कुठं करतो? अंतरवाली सराटीमध्ये लाखो लोक भेटायला जाताना तिथं आडवं आंदोलन करून डिस्टर्ब करायचा, मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा जो प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडमार आंदोलन आम्ही केलेला आहे. या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे. या प्रवृत्तीची महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे. कारण नसताना धनगर बांधवामध्ये, मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचं काम करणारा लक्ष्मण हाकेचा परत एकदा निषेध, निषेध, निषेध.
या लक्ष्मण हाकेनं आजपासून स्वतःच्या नावापुढे प्राध्यापक ही पदवी न लावता त्याने स्वतःच्या नावापुढे बेवडा बेवडा म्हणून त्यांनी स्वतःच्या नावापुढे लावावं. आणि जे आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मनोज जरांगे दादाच्या विरोधात केलेलं आहे याच्या विरुद्ध की आम्हाला या समाजाला आम्हाला पडलेले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी मीडियामार्फत विचारायचे आहेत. की प्रश्न क्रमांक एक आहे की खरंच प्रामाणिकपणे उपोषण तुम्ही तुमच्या समाजासाठी ओबीसीसाठी केलं का? मराठा समाजासाठी म्हणून त्यांनी मनोज दादांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन केलं किंवा उपोषण केलं, उपोषण केल्यानंतर आजही मनोज दादा संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि तुम्ही उपोषण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच लगेच दारू प्यायला त्या ठिकाणी बसता, लगेच लगेच मटणाचे हाडं त्या ठिकाणी चघळायला बसता. तुम्ही खऱ्या अर्थाने प्रामाणिक उपोषण करता आहात का? हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि तुम्ही संपूर्ण ओबीसी समाजाला खाली बघण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ओबीसी समाजाचं नेतृत्व या ठिकाणी करता म्हणता आणि दुसरीकडे ओबीसी समाजासाठी नेतृत्व करत असताना इकडे उपोषण करायचं आणि संध्याकाळी रात्री बारा वाजता लगेच आपले एक दोन समर्थक घ्यायचे आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी मटण आणि दारू पिण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करता. अशा अनेक व्हिडिओ, अशा अनेक फोटो समाज माध्यमावर व्हायरल झालेले आहेत की आम्हाला खोटे वाटत होते, पण आज मात्र तुम्ही जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य बघून आम्हाला हे खरं वाटायला लागलेलं आहे की तुम्ही पाखंडी आहात, तुम्ही स्वतः स्वयंभू आहात, तुम्हाला कुणीही नेता ओबीसीचा मानत नाही आणि उलट स्वतःला ओबीसी नेता म्हणून ओबीसी समाजाचे मान खाली घालण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे ओबीसी समाज तुमचा धिक्कार करेल की न करेल माहित नाही, पण सकल मराठा समाज तुम्ही या ठिकाणी जे केलेलं कृत्य आहे याचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. आणि अशा प्रकारचं कृत्य भविष्यामध्ये तुम्ही करू नये. आणि त्याला ज्यांनी पाठीशी घातलेल्या सरकारमधले जे प्रतिनिधी आहेत, सरकारमधले जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, या सगळ्यांना त्यांनी तोंडावर पाडलेलं आहे. त्यामुळे सरकारने यापुढं हाकेला पुढं करून कुठलंही कृत्य करू नये आणि केल्यास समाज त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी जाहीर करतो.